मित्रांनो, तोंडाचा प्रचंड वास येतोय, अन्न पचत नाही, प्रचंड प्रमाणामध्ये ॲसिडिटी होते, गॅसची समस्या आहे, पोट व्यवस्थितरित्या साफ होत नाही, वजन प्रचंड प्रमाणात वाढत चाललेलं आहे, ते कमी करायचं आहे किंवा तुमची प्रकृती ठीक नसते, वारंवार तुम्हाला सर्दी, खोकला किंवा ॲलर्जी अशा समस्या तुम्हाला निर्माण होतात किंवा वारंवार किडनी स्टोन तुमच्या शरीरामध्ये जर निर्माण होत असतील तर अर्धा लिंबू आपल्याला सांगितलेल्या पद्धतीने प्यायचं. तुम्ही हे लिंबू आहारामध्ये वापरतच असता, आहाराबरोबर, भाजीबरोबर किंवा पाण्यामध्ये जेवणाबरोबर तुम्ही वापरता किंवा इतर वेळेला आपण बाहेर फिरायला गेल्यानंतर सुद्धा लिंबू पाणी हे आपण घेतच असतो. लिंबू हे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. लिंबू हे आयुर्वेदामधलं अत्यंत महत्त्वाचं फळ आहे. व्हिटॅमिन सीने हे भरपूर असतं, हे सर्व आपल्याला माहीतच आहे. फक्त सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही जेवणाच्या आधी 10 मिनिटं अर्धा लिंबू जर अर्धा ग्लास पाण्यामध्ये पिळून जर तुम्ही घेतलं तर याचे शरीराला इतके प्रचंड प्रमाणामध्ये फायदे होतात आणि हे सिद्धसुद्धा झालेलं आहे. हे इतकं जबरदस्त फायदेशीर आहे, याने ॲसिडिटी, गॅसेस या समस्या तर निघून जातातच, शिवाय किडनी स्टोन ज्या व्यक्तीने हे केलेलं आहे, अशा पद्धतीने घेतलेलं आहे, त्यांना किडनी स्टोन पुन्हा शरीरामध्ये झालेला नाही. इतकं हे प्रचंड प्रमाणामध्ये फायदेशीर आहे. मित्रांनो, वजनसुद्धा नियंत्रणामध्ये राहतं. तर काय करायचं, प्रत्येक वेळी जेवणाच्या आधी, प्रत्येक वेळी शक्य नसेल तर किमान दिवसातून 2 वेळा तरी जेवणाच्या आधी 10 मिनिटं आपल्याला काय करायचं, अर्धा ग्लास पाण्यामध्ये अर्धा लिंबू पिळायचं. लिंबू ताजं असावं, कापून फ्रीजमध्ये ठेवलेलं नसावं. ताजं लिंबू आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि ते लिंबू अर्धा लिंबू अर्धा ग्लास पाण्यामध्ये पिळून आपल्याला ते प्यायचं आहे. आणि हे पिल्यानंतर आपल्याला साध्या पाण्याने एक घोट पाणी प्यायचं किंवा चूळ भरून आपल्याला तोंडामधले आंबट जी चव असते त्याची पूर्णपणे काढून टाकायची. या लिंबू पाण्यामध्ये दुसरा कुठलाही घटक वापरायचा नाही, साखर वापरायचा नाही, मीठ वापरायचं नाही किंवा काळं मीठसुद्धा काहीच वापरायचं नाही. फक्त अर्धा ग्लास पाण्यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा आणि ते आपल्या जेवणाच्या आधी घ्यायचं आहे. आणि हे घेतल्यानंतर आपल्याला चांगला पाण्याचा एक घोट घ्यायचा आहे किंवा चूळ भरून आपल्या तोंडामधील जे आंबट चव आहे ते आपल्याला काढून टाकायचे आहे. ते याच्यासाठी करायचं आहे की तोंडामधल्या ज्या लाळ ग्रंथी आहे त्याचं कार्य आपल्याला स्टॉप करण्यासाठी चांगल्या पाण्याने आपल्याला ते चूळ भरून टाकायचं आहे. हे असं जेवणाच्या आधी 10 मिनिटापूर्वी तुम्ही केल्यामुळे आपल्या पोटामध्ये आधीपासूनच आपल्याला जशी भूक लागते तसं आधीपासूनच आपल्या जठरामध्ये ॲसिड डायल्यूट HCl आपल्या आतड्यामध्ये जठरामध्ये स्त्रावायला सुरुवात झालेली असते. आणि भूक आपण जेव्हा जेवण करतो, जेवण करण्याच्या आधी आपल्या जठरामध्ये बऱ्यापैकी हे ॲसिड निर्माण झालेलं असतं आणि यामुळे काय होतं, आपल्याला प्रचंड भूक लागते आणि आपण खातो आणि त्यात ॲसिडिटी, गॅसेस होणं, त्याचबरोबर शरीराभोवती चरबी साठणे, वजन वाढणे या समस्या आपल्याला निर्माण होतात. आता तुम्ही म्हणाल लिंबू हे तर ॲसिडिक आहे, बरोबर आहे, लिंबूमध्ये सायट्रिक ॲसिड असतं, परंतु हा आयुर्वेदामधला एकमेव असा पदार्थ आहे जो तुम्हाला ॲसिडिक जरी वाटत असला तरी जेव्हा हा शरीरामध्ये जातो, म्हणजे जेव्हा लिंबू पाणी आपण पितो तेव्हा याचे पूर्णपणे गुणधर्म बदलतात. शरीरामध्ये गेल्यानंतर हे जे लिंबू आहे ते अल्कली गुणधर्माचं होतं.
म्हणजे बेसिक गुणधर्म याचे होतात. जसे आपल्याकडे म्हण आहे की लोहा लोहे को काटता है, तसं हे जे लिंबू आहे ते आपल्या शरीरामध्ये जे ॲसिड अतिरिक्त प्रमाणामध्ये वाढलेलं आहे त्याला पूर्णपणे नष्ट करतो. त्यामुळे अन्नपचन तुमचं चांगल्या रीतीने होतं. हे जे लिंबू आहे यामध्ये पेप्टिक फायबर नावाचा एक महत्त्वाचा घटक असतो. हा घटक काय करतो तर तुमची जी भूक आहे ती मंदावतो. मंदावतो म्हणजे काय होतं, तुमच्या शरीराला ॲसिड कमी झालेलं असतं आणि पेप्टिक फायबर त्यानंतर तिथे कार्य करायला सुरुवात करतं. त्यामुळे तुमच्या शरीराभोवती साठलेली जी चरबी आहे ती ॲटोमॅटिक कमी व्हायला लागते. तुमची भूकसुद्धा कमी होते आणि खाल्लेलं पचायला लागतं. गॅसेस वगैरे होत नाही, बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. त्यामुळे पोटाच्या भोवती जो अतिरिक्त चरबीचा घेर साठतो तो पूर्णपणे निघून जातो आणि त्यामुळे तुमचं वजनसुद्धा खूप फास्ट रीतीने कमी होते. जेवणाच्या आधी 10 मिनिटांनी आपण अर्धा ग्लास पाण्यामध्ये अर्धा लिंबू टाकून पिल्यामुळे वारंवार किडनी स्टोन होण्याची जी समस्या असते मित्रांनो, बऱ्याच लोकांचे खडे पडतात पण परत पुन्हा आणखीन खडे ते तयार होतात, स्टोन तयार होतात. ही समस्या 100% लोकांमध्ये पूर्णपणे नष्ट झालेली आहे या लिंबू पाण्यामुळे. अशा लोकांना जेवणाच्या आधी लिंबू पाणी दिल्यामुळे या लोकांना परत त्याच्या शरीराभोवती किडनी स्टोन किंवा मूतखडे पुन्हा तयार झालेले नाही. इतके हे फायदेशीर आहे. त्याचबरोबर वारंवार सर्दी आणि खोकला होण्याची बऱ्याच जणांना समस्या असते, तर अशा लोकांची ही समस्या पूर्णपणे निघून जाते. या लिंबू पाण्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं, जे तुमची ॲलर्जी प्रतिबंधक त्याच्यामध्ये गुणधर्म असतात. त्यामुळे सर्दी आणि खोकला ज्या व्यक्तींना वारंवार होतो हे जेवणाच्या आधी घेतल्यामुळे आपल्या शरीराला अनेक फायदेशीर ठरतं. ॲसिड कमी होतं, त्याचबरोबर हे ॲलर्जी प्रतिबंधक असल्यामुळे ते ॲलर्जी निर्माण करणारे जे गुण आहेत किंवा एखाद्या पदार्थाचे तुम्हाला ॲलर्जी असते, तो पदार्थ खाल्ला किंवा तुम्हाला सर्दी होते, हे जे गुण आहेत त्या पदार्थाचे ते नष्ट करण्याचं काम हे लिंबू पाणी करतं आणि ॲटोमॅटिक अशा लोकांची ॲलर्जी, सर्दी, खोकला निघून जातो. इतकं हे फायदेशीर आहे. म्हणून जेवणाच्या आधी 10 मिनिटांनी लिंबू पाणी तुम्ही आवश्यक घ्या. बघा, तुम्हाला अन्न 100% पचायला लागेल, गॅसची समस्या निघून गेलेली असेल, पोट व्यवस्थितरित्या साफ होईल, वजन तुमचं पूर्णपणे नियंत्रणात राहील. इतकं हे फायदेशीर असल्यामुळे जेवणाच्या वेळी किंवा जेवणाच्या नंतर आपण लिंबू पाणी पितोच, परंतु लिंबू पाण्याचा जर तुम्हाला खरा फायदा घ्यायचा असेल, खरा आयुर्वेदिक त्याचं महत्त्व तुम्हाला घ्यायचं असेल आणि चमत्कारिक रिझल्ट जर तुम्हाला पाहिजे असतील तर जेवणाच्या आधी 10 मिनिटांनी लिंबू पाणी तुम्ही प्यायला सुरुवात करा. तुम्हाला याचे रिझल्ट जे आहेत ते अत्यंत चमत्कारिकरित्या मिळायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही लिंबू पाणी पिऊ शकता जेवणाच्या 10 मिनिटाआधी. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.